अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि या चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पाची भरभरून अशी सेवा करायची आहे. तुम्हाला मी याआधी पण सेवा उपाय शेअर केले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये पण काही नवीन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जमेल तितके उपाय करा. बघा, शेवटी विशिष्ट दिनी आपण जेव्हा एखादी सेवा एखादी उपाय करतो ना, पूर्ण भक्तिभावाने पूर्ण श्रद्धेने, तेव्हा त्या सेवेचं आणि उपायाचं आपल्याला फळ मिळत असतं. त्यामुळे पूर्ण श्रद्धा ठेवून विश्वासाने तुम्हाला तुम्हाला हे उपाय आणि सेवा करायचे आहे. बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, विद्येचे देवता आहेत. त्यामुळे त्यांची आराधना केल्यावर आपल्या आयुष्यातली संकटे, दुःख, अडचणी दूर होतातच, पण त्यांच्या कृपेमुळे आपल्या आयुष्यात सुद्धा काही बदल घडून येत असतात. बघा, आपले सर्वांचे लाडके गणपती बाप्पा यांची आपल्याला उद्या सेवा करायची आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी. बघा, ज्यांना चतुर्थी धरणं शक्य होत नाही, चतुर्थीचा उपवास करणं शक्य होत नाही, त्यांनी फक्त अंगारकी चतुर्थीचा जरी उपवास केला तरी त्यांना वर्षातल्या बारा चतुर्थी केल्याचं फळ मिळत असतं. म्हणून ज्यांना चतुर्थी करणं शक्य होत नाही त्यांनी अवश्य उद्या उपवास करा, किंवा ज्यांना नव्याने सुरुवात करायची आहे चतुर्थीच्या उपवासाला त्यांनी उद्यापासून अवश्य सुरुवात करू शकता. तर उद्या सकाळी लवकर उठून तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने, दुधाने घालू शकता. अभिषेक करताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. अकरा वेळेस केलं तर अतिशय उत्तम असणार आहे. नाही जमलं तर एक वेळेस करा, पण पूर्ण मनापासून भक्तिभावाने करा. त्यानंतर तुम्हाला जर गणपती अथर्वशीर्षक पठण करणं शक्य नसेल, तुम्ही अकरा वेळेस गणपती स्तोत्राचं पठण करू शकता. गणपती स्तोत्रसुद्धा तुम्ही अकरा वेळेस पठण करा किंवा एक वेळेस पठण करा, पण पूर्ण मनापासून श्रद्धेने करा. बघा, त्यानंतर ते जे काही अभिषेकाचं तीर्थ आहे ना, गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक केला आहे, ते जे तीर्थ आहे ते तुम्हाला मी तुमच्या मुलांना प्यायला देऊ शकता. कारण की गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत आणि त्यांच्या अभिषेकाचं तीर्थ जेव्हा आपण आपल्या मुलांना देत असतो तेव्हा अर्थात त्यांची शैक्षणिक प्रगती होत असते, त्यांच्या शिक्षणामधले अडथळे दूर होत असतात आणि शेवटी विद्या देणारे गणपती बाप्पासुद्धा आहेत. त्यामुळे त्यांना चांगली बुद्धी प्राप्त होऊन ते त्यांच्या शैक्षणिक जीवनामध्ये प्रगती करत असतात. हा, म्हणून हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायला विसरू नका. त्यानंतर बघा, तेच तीर्थ थोडं थोडं तुम्ही तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडू शकता, जेणेकरून तुमच्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती नष्ट होत असते आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होत असतं, एक प्रसन्न वातावरण तयार होत असतं.
त्यानंतर बघा, गणपती बाप्पांना तुम्ही त्यांच्या आवडीची लाल फुले, दुर्वा, मोदक अर्पण करू शकता. लाल फुले नसतील तर तुम्ही इतर कोणतेही फुले जरी त्यांना अर्पण केली तरी चालणार आहे. फक्त श्रद्धाभाव खूप महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. हे व्रत कोणीही करू शकतं. बघा, शक्यतो गर्भवती महिला हे व्रत करू शकतात, परंतु आपली तब्येत सांभाळून तुम्हाला हे व्रत करायचं असतं. आणि ज्यांना मासिक धर्म आहे, सूतक आहे, त्यांना हे व्रत करता येणार नाही. आता तुम्हाला या व्रतामध्ये काय खायचं आहे? बऱ्याच ठिकाणी भगर खाल्ली जात नाही, पण तुमच्याकडे जर भगर खात नसतील तर तुम्ही ती टाळा. त्यानंतर त्यानंतर बऱ्याच ठिकाणी असं आहे, चतुर्थीच्या व्रताला फक्त फलाहार घेतला जातो, म्हणजे फक्त दूध, फळे, ज्यूस, चहा, कॉफी एवढं तुम्ही खाऊ शकता. म्हणजे तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही हे व्रत करा. पण बघा, ज्यांना खरोखर काही त्रास आहे, जसं की गर्भवती महिला, त्यांनी खाऊन पिऊन हा उपवास करावा. अजिबात कोणतीही मनात शंका आणू नका. बघा, शेवटी तुम्हाला तुमच्या बाळाची काळजी घेणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला व्रत करायचं असेल तुम्ही खाऊन पिऊन हा उपवास करू शकता. त्यानंतर साबुदाण्याची खिचडी तुम्ही खाऊ शकता. म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला हे व्रत करायचं असतं. आता ज्यांना त्रास आहे, ज्यांना गोळ्या घ्याव्या लागतात, त्यांनीसुद्धा खाऊन पिऊन हा उपवास करावा. अजिबात शरीराला त्रास करून घेऊन आपल्याला कोणतीही सेवा किंवा उपाय करायचा नसतो. बघा, विशिष्ट दिनी आपण जेव्हा विशिष्ट सेवा उपाय करतो त्यांचं फळ आपल्याला खूप पटीने मिळत असतं. पण आपल्या शरीराला झेपेल असेच उपाय आणि सेवा आपल्याला करायच्या असतात, लक्षात घ्या. अजिबात त्रास करून घ्यायचा नाही, कारण की देवाला सुद्धा आवडत नाही आपण आपल्याला त्रास करून घेऊन एखादी सेवा किंवा उपाय करत आहोत. त्यानंतर आता या व्रतामध्ये काय खावं काय नाही हे तुम्हाला समजलं असेल. हे व्रत कधी सोडावं? हे व्रत तुम्हाला संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर चंद्राची पूजा करून चंद्राला अर्घ्य देऊन तुम्हाला हे व्रत सोडायचं असतं. <clears throat> संध्याकाळी गणपती बाप्पांना संध्याकाळी गणपती बाप्पांची आरती करून त्यानंतर तुम्हाला चंद्र चंद्राला सुद्धा ओवाळायचं असतं आणि चंद्राला अर्घ्य द्यायचं असतं. चंद्राला हळद कुंकू अक्षर तुम्हाला व्हायच्या असतात आणि त्यानंतर तुम्हाला हे व्रत सोडायचं असतं. बघा, इथं चतुर्थी जेव्हा असते, साधी चतुर्थी जेव्हा असते तेव्हा बरेच जण चंद्रोदय पाळत नाही, पण असं म्हणतात की अंगारकी चतुर्थीला चंद्रोदय पाळायचा असतो आणि उद्या चंद्रोदय हा दहा वाजून चौदा मिनिटांनी होणार आहे. म्हणजे प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये चंद्रोदयाची वेळ ही वेगवेगळी असणार आहे. म्हणजे एक दोन मिनिटांचा फरक असेल. काही ठिकाणी काही ठिकाणी दहा वाजून चौदा मिनिटांनी होणार आहे, काही ठिकाणी दहा वाजून पंधरा मिनिटांनी असेल. म्हणजे दोन तीन मिनिटांचा फरक आहे, फार काही जास्त नाही. पण तुम्हाला जर चंद्रोदय पाळणं शक्य असेल तरच तुम्ही पाळा. जर तुम्हाला कोणत्या गोळ्या घ्याव्या लागत असतील, तुम्हाला काही त्रास असेल तुम्हाला एखादा तुम्हाला काही त्रास असेल किंवा गर्भवती महिलांनी चंद्रोदय नाही पाळला तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. ते मी तुम्हाला परत सांगेल की आपली तब्येत सांभाळून तुम्हाला हा उपवास, हे व्रत करायचं आहे, लक्षात घ्या. तुम्हाला जर एखादी गोळी घ्यायची असेल, तुम्हाला लवकर जेवणाची सवय असेल, तुम्ही चंद्रोदय नाही पाळला तरी चालणार आहे. त्यानंतर बघा, पण ज्यांना पाळणं शक्य आहे त्यांनी अवश्य पाळावा, कारण की असं म्हणतात की अंगारकी चतुर्थीला चंद्रोदय पाळून चंद्राचं दर्शन घेऊन त्यांना अर्घ देऊन मग आपण हा उपवास सोडायचा असतो. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमच्या मुलांसाठी उद्या हिरव्या मुगाचा एक उपाय करायचा आहे. हिरव्या मुगाचा उपाय अतिशय साधा सोपा आहे, पण हा उपाय तुम्हाला मंदिरात जाऊन करायचा आहे, कारण की तुम्हाला माहीत असेल जेवढी सकारात्मक ऊर्जा ही मंदिरामध्ये असते तेवढी आपल्या घरामध्ये नसते. म्हणून प्रत्येक आईने मुलांसाठी उद्या हा उपाय करू शकता, ज्यांना शक्य आहे त्यांनी. आपल्या मुलाला बरोबर घेऊन जाणं तुम्हाला शक्य असेल मंदिरात तर अवश्य घेऊन जा, नसेल शक्य तर फक्त आईने जरी हा उपाय केला आपल्या मुलांसाठी तरी चालणार आहे. काय करायचं आहे, तुम्हाला जवळपासच्या गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे तुम्हाला जाताना, मंदिरात जाताना तुम्हाला एका कलशामध्ये हिरवे मूग, हिरवे अख्खे मूग तुम्हाला कलश भरून घेऊन जायचे आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना दुर्वा, लाल फुले किंवा इतर रंगाची फुले पण चालतील. त्यानंतर गणपती बाप्पांसाठी मोदक, मोदक नेणं शक्य नसेल तुम्ही गोड खोबऱ्याचा जरी नैवेद्य नेला तरी चालणार आहे. त्यानंतर एक लाल कलरचा कपडा तुम्हाला घेऊन जायचा आहे, एक लाल कलरचं वस्त्र. जर लाल कलरचं वस्त्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल कलरचं ब्लाऊज पीस जरी नेलं थोडंसं कापून तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर मंदिरामध्ये जायचं आहे, गणपती बाप्पाची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना दुर्वा, लाल फुले, जी काही तुम्ही फुले आणलेली आहेत ती अर्पण करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता तुम्हाला व्हायचे आहेत. त्यानंतर बघा, जो कलश तुम्ही आणलेला आहे त्या कलशामध्ये तुम्ही हिरवे मूग आणलेले आहेत, बरोबर. तर ते तो कलश तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरून किंवा तुमचे मुलं तुमच्यासोबत जर असेल त्यांच्या हातात तुम्हाला द्यायचं आहे. आणि तुमची जी काही इच्छा आहे, म्हणजे तुमची जी काही इच्छा आहे तुमच्या मुलांची प्रगती व्हा होण्यासाठी, त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावे, त्यांच्या शिक्षणाचे जे काही अडथळे आहेत ते दूर व्हावे, त्यांना नोकरी लागावी किंवा तुमची कोणतीही इच्छा असेल शैक्षणिक संदर्भात ती तुम्हाला मुलांकडून बोलून घ्यायची आहे किंवा तुम्ही स्वतः आईने बोलली तरी चालणार आहे कलश हातात धरून. आणि त्यानंतर ते हिरवे मूग तुम्हाला लाल कपड्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर त्याची पोटली तयार करायची, म्हणजे ते बांधून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला ते वाहत्या पाण्यामध्ये सोडायचे आहे. बघा, कोणतीही सेवा करताना मी परत सांगेल की आपल्या मनामध्ये श्रद्धा असणं, त्या उपायावर, त्या सेवेवर आपली श्रद्धा असणं पण खूप महत्त्वाचं आहे. म्हणून पूर्णपणे विश्वासाने भक्तियुक्त अंतःकरणाने तुम्हाला हे सेवा उपाय करायचे आहे. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हा एक उपाय करू शकता जो प्रदीप मिश्रांनी सांगितलेला आहे. एक दुर्वा घ्यायची, एकच दुर्वा घ्यायची. बघा, आपण एकवीस दुर्वा निवडून त्यांची जुडी करत असतो, त्यातली तुम्हाला फक्त एकच दुर्वा निवडून घ्यायची आहे. ती दुर्वा घेऊन तुम्हाला तुमचा घराचा उंबरठा जो काही आहे त्या उंबरठ्यावरून तुम्हाला उतरवायची आहे, तीन वेळेस उतरवायची आहे. आणि ती दुर्वा तुमच्या तिजोरीमध्ये जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवतात त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे, जेणेकरून तुमच्या घरात कधी दारिद्र्य येणार नाही आणि तुमच्या घरात कधी पैशांच्या अडचणी भासणार नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य उद्या करून बघा. आणि तुम्हाला परत सांगेल की उपाय करताना मनात श्रद्धा ठेवा. शेवटी बघा, आपला श्रद्धाभाव खूप महत्त्वाचा असतो. बघा, कोणतीही तुम्हाला उपाय करायला जमलं नाही पण तुम्ही भक्तिभावाने फक्त त्यांची सेवा जरी केली ना, जसं की गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करणं, गणपती अथर्वशीर्षाचं पठण करणं किंवा गणपती स्तोत्राचं पठण करणं, किंवा काही शक्य नसेल तर फक्त ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करणं किंवा अखंड नामस्मरण तुम्हाला जर करता आलं तर उद्या अवश्य करा, तरीसुद्धा गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतात, मला आशीर्वाद देत असतात आणि अर्थात तुमच्या केलेल्या कोणत्याही सेवेचं फळ तुम्हाला मिळत असतं. तुमची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही आणि जेव्हा विशिष्ट दिनी विशिष्ट सेवा करतो तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला जास्त पटीने मिळत असतं. म्हणून आत्तापर्यंत तुम्हाला मी जे काही उपाय सेवा सांगितले आहेत ते अवश्य करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा, उद्याची चतुर्थी ही खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ज्यांना शक्य आहे भले तुम्ही उपवास नका करू पण तुम्ही सेवा मात्र मनापासून पूर्ण श्रद्धेने करू शकता, तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या सेवेचं या उपायांचं फळ मिळणार आहे, त्यात काही शंका नाही. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.